नमस्कार मंडळी गेल्या काही वर्षात स्टार प्रॉ नव्या विषयावर आधारित नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत प्रेक्षकांच्या मनोरंजनाचा ध्यास घेतलेल्या महाराष्ट्राच्या लाडक्या वाहिनीवर लवकरच घुर मालिका पाहायला मिळणार आहे या मालिकेचं नाव आहे काजळमाया या मालिकेत सुप्रसिद्ध अभिनेता अक्षय केळकर आरुष वालावकर हे प्रमुख पात्र साकारताना दिसणार आहे काजळमाया मालिकेतील आरुषच्या पात्राविषयी सांगताना अक्षय म्हणाला मुख्य अभिनेता म्हणून स्टार प्रॉ सोबतची ही माझी पहिलीच मालिका कम्फर्ट झोनच्या बाहेरचं हे पात्र आहे आरुष कवी मनाचा आहे अत्यंत साधा सरळ कुटुंबावर प्रेम करणार ही त्याची ओळख आहे त्याचं व्यक्तिमत्व तरी मराठी ज्ञान आणि विशेष करून कविता वाचनाचे त्याच्या हातोटिका माल आहे पहिल्यांदा गुड मालिकेत अशा पद्धतीचं पात्र साकारत असल्यामुळे मी प्रचंड उत्सुक आहे अशी भावना अक्षयने यावेळी व्यक्त केली मालिकेच्या कथानकाबद्दल सांगायचं झालं तरी चेटकिन वंशामधील विलक्षण सुंदर असलेल्या आणि तंत्रविद्येत प्रवीण असलेल्या पर्णिका नावाच्या चेटकिणीची ही गोष्ट तिला चिरतारुण्य वरदान आहे कृपाने सुंदर असलेली पर्णिका तमालीची स्वार्थी निर्दयी आणि संधी साधू आहे स्वतःचं अस्तित्व आणि सगळ्यांना पायाशी आणण्याची महत्वाकांक्षा या पलीकडे कुठलाही विचार तिच्या मनात कधीच नसतो चेटकिण वंश वाढवण्याचं एकमेव ध्येय तिच्या डोळ्यासमोर आहे आणि त्यासाठी ती कोणत्याही घराला जाऊ शकते तिच्या या महत्वाकांक्षेला जेव्हा आयुषकडून आव्हान मिळतं तेव्हा सुरुवात होते एका अद्भुत गोष्टीला ही गुड गोष्ट म्हणजेच काजळमाया आता अक्षय केळकर यांच्यासोबत पर्निका हे पात्र कुठली अभिनेत्री साकारते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे यासोबतच ही मालिका कधीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि या, या नव्या मालिकेसाठी स्टार ब्रॉची कोणती मालिका बंद होते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका